पाणी होतं शेतकरी. सावधान सुट्टी झाली काय? घेतला व्हिडिओ घेतला.
पाऊस भरपूर झाल्यामुळे सर शेताचे नुकसान झालेले, कापसाचे, तुरीचे आणि कापसाचे बोंड आले सर, काळे पडले आहे आणि पावसाचं सर पाणी शेतात थांबलेलं आहे. भरपूर नुकसान झाले. शासनाने याच्यावर निधी उपलब्ध करून शेतकऱ्यांना पैसे पाठवावे. आज ओला दुष्काळ शासनाने जाहीर करावा आणि पीक कर्ज वगैरे लोकांना देण्यात यावे आणि कर्जमाफी करून द्यावे शासनाने.
काय सांगाल, किती नुकसान झाले?
नुकसान भरपूर झालेलं आहे. पाणी जास्त झाल्यामुळे झाड कामातून गेलेलं आहे. याची मुळी का स्टॉप झालेली आहे. हे झाड नंतर फुटणार सुद्धा नाही जास्त प्रमाणात. पहिली गोष्ट फुटणारच नाही. मागणी आमची अशी आहे की आमची भरपाई आम्हाला लवकरात लवकर व्हावी, हीच नम्रतेची विनंती आहे.
एक 7-8 दिवसापासून पावसाने जो थैमान घातला आहे, त्या थैमानामध्ये शेतकरी पूर्ण हतबल झाला आहे. पिकाचे नुकसान एवढे झाले, सरकी, सोयाबीन याचं पूर्णतः पिकाचं नुकसान झालं आहे. पूर्ण शेतामध्ये पाणी साचलं आहे. हातातोंडाशी आलेला घास हा शेतकऱ्याचा हिरावलेला आहे. शासनाने याचं गांभीर्य राखून नाही का शेतकऱ्याला पूर्णपणे मदत करावी, ही शासनाला माझी विनंती राहील. शासनाने शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. या बळीराजावरतीच आपलं हे कुटुंब चालतंय, हे जग या बळीराजावरती चालतंय. शासनाने याच्यावरती दुर्लक्ष करू नये, त्यांना पूर्णपणे नुकसान भरपाई द्यावी ही विनंती.
11:30च्या दरम्यान अचानक ढगफुटीसारखा पाऊस झाला. त्यामुळे शेतामध्ये कमराच्या वर पाणी साचलं आहे आणि ही जे डाळिंबाची बाग आहे ही पूर्णपणे याची मुळे डॅमेज झालेली आहे. तर शासनाने मदत म्हणून कर्जमाफी सरसकट शेतकऱ्याची करायला पाहिजे.